नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी वाटलंय का किंवा तुम्ही कधी विचार केलाय का की या जन्मात तुम्ही कोण आहात हे आधीच ठरलेलं असतं. तुमच्या जन्म वर्षाच्या शेवटच्या एका अंकात तुमच्या आत्म्याचं गूढ दडलंय. हा अंक सांगतो की या पृथ्वीवर तुमचा उद्देश काय आहे, तुमच्या आयुष्यातील चढ उतार का येतात आणि तुम्ही पुन्हा पुन्हा कोणत्या गोष्टी शिकायला जन्म घेतला आहात. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण आज मी तुम्हाला जन्म वर्षाच्या शेवटच्या अंकामागील अद्भुत रहस्य सांगणार आहे. Paramhansa Yoganandaचे हे गुपित तुमच्या आत्म्याचं द्वार उघडेल. आधी आपल्या जन्मवर्षाकडे पहा. उदाहरणार्थ, जर तुमचा जन्मवर्ष 1990 असेल तर शेवटचा अंक 0. जर तुमचा जन्मवर्ष 1992 असेल तर तुमचा शेवटचा अंक 2. आता पाहूया तो अंक तुमच्या आत्म्याविषयी काय सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे, या व्हिडिओला अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा जन्म वर्ष लिहायला विसरू नका. आता पाहूया ज्यांचा जन्म अंक 0 आहे त्यांच्या अंकाचे आत्म्याचे रहस्य काय आहे. 0 हे पूर्णत्वाचं आणि अनंततेचं प्रतीक आहे. ज्यांच्या जन्म वर्षाचा शेवटचा अंक 0 आहे ते आत्मे आधीच्या जन्मात खूप शिकलेले असतात. त्यांचं आयुष्य मोठ्या जबाबदाऱ्या, कर्तृत्व आणि समाजासाठी काहीतरी देण्यावर लक्ष केंद्रित असतं. त्यांनी जर का आत्मविश्वास वाढवला तर जीवनात मोठं काहीतरी साध्य करू शकतात. आता ज्यांचा जन्म अंक 1 आहे, 1 अंक असलेल्या आत्म्यांनी या जन्मात नेतृत्व शिकायचं असतं. स्वतःच्या मतावर ठाम राहणं, नवे मार्ग शोधणं आणि स्वतःचा आवाज इतरांपर्यंत पोहोचवणं हेच त्यांचं ध्येय. हे लोक साहसी असतात, पण कधी कधी एकटे पडतात. त्यांनी इतरांशी प्रेमाने जोडलेले राहावं हे शिकवण महत्वाचं असतं. 2 अंक असलेले लोक प्रेम, सहकार्य आणि सौम्यतेचा धडा शिकायला जन्म घेतात. त्यांचं हृदय खूप कोमल असतं, पण त्यांनी स्वतःला दुर्लक्षित न करता स्वतःचा आदर करायला शिकायचं असतं. कुटुंब, मित्र, प्रेमसंबंध ह्यांना ते खूप महत्त्व देतात, पण होकार आणि नकार यात समतोल ठेवणं हेच त्यांचं मोठं ध्येय.
3 अंक हे सर्वजनशील आत्मे आहेत. त्यांच्याकडे कला, बोलणं, लिहिणं याचं वरदान असतं, पण अनेकदा ते स्वतःवर अविश्वास दाखवतात. त्यांनी आपली प्रतिभा उधळली पाहिजे आणि स्वतःला व्यक्त करण्यास घाबरू नये. तुम्ही तुमच्यामुळेच इतरांचं जीवन सुधरू शकाल. 4 अंक असलेले लोक शिस्त, कष्ट आणि स्थिरतेचा धडा शिकवायला जन्म घेतात. ते कधीही शॉर्टकट स्वीकारत नाहीत. कष्टानेच यश मिळेल हे त्यांना उमगतं, पण त्यांनी थोडं मोकळेपणानेही जगायला शिकावं. नेहमीच नियमामध्ये स्वतःला बांधून ठेवू नये. 5 हे मोकळे स्वच्छंदी आत्मे आहेत. त्यांना जीवनात बदल आवडतो, प्रवास आवडतो. स्वतंत्र हेच त्यांच्या आत्म्याचं मूळ तत्व आहे. पण त्यांनी अपुरी जबाबदारी घेऊन फसवणूक टाळावी आणि स्वतःच्या कुटुंबाशी नातं घट्ट ठेवावं. 6 हे प्रेम, कुटुंब आणि सेवा याचं प्रतीक आहे. त्यांनी आपल्या लोकांची काळजी घ्यावी, पण स्वतःला बाजूला ठेवू नये. कधी कधी ते फारच बलिदान देतात, त्यामुळे स्वतःवर अन्याय होतो. त्यांनी आपलं मन आणि कुटुंब दोन्हीही सांभाळायला शिकलं पाहिजे. 7 हा अंक आध्यात्मिक ज्ञानाचा आहे. हे लोक एकटे राहायला आवडतात, कारण त्यांना स्वतःशी संवाद साधायला आवडतं. ते गूढ गोष्टींचा शोध घेतात, ध्यान करतात, पण त्यांनी इतरांशी नातं जोडायला शिकलं पाहिजे, नाहीतर आयुष्य खूप एकटं होतं. 8 हा अंक पैसा, यश आणि सामर्थ्य याचं प्रतीक आहे. हे आत्मे भूतकाळी धनाची किंवा सामर्थ्याची चूक केली असेल म्हणून आता योग्य पद्धतीने ते हाताळायला शिकतात. त्यांनी गर्व सोडावा आणि पैसा समाजहितासाठी वापरावा. 9 अंक असलेले आत्मे खूप अनुभवी असतात. त्यांनी यापूर्वी अनेक जन्म घेतलेले असतात. त्यांचा हेतू दुसऱ्यांना मदत करणं, सेवा करणं आणि मोठं काहीतरी करून मागे काहीतरी चांगलं सोडून जाणं हेच असतं. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या कुटतेला सोडून द्यावं. मित्रांनो, तुमच्या शेवटचा अंक काय सांगतो हे कमेंटमध्ये नक्की लिहा. हा ज्ञानाचा संदेश आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या आत्म्याशी जोडून ठेवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.